नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक वेगळाच वाद निर्माण झालाय आणि विशेष म्हणजे छत्रपती छावा चित्रपटाचा जो वाद आहे तो आता कोल्हापूरहून थेट नागपूरपर्यंत जाऊन पोहोचलाय असं या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. नेमकं काय घडतंय की छावा चित्रपट हा लक्ष्मण उत्तेकर यांनी प्रदर्शित केलेला आहे आणि विकी कौशल यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अत्यंत योग्य पद्धतीने या ठिकाणी पार पाडलेली आहे. तसं जर पाहिलं तर छावा चित्रपट पाहिल्यानंतर अंगावर शहारे येतील असे सगळे प्रसंग त्या ठिकाणी दाखवलेत. छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य, छत्रपती संभाजी महाराजांचं स्वराज्यासाठीचं नियोजन हे सगळं पाहत असताना युद्ध रणनीती कशी आहे, त्यांचा मित्रपरिवार कसा आहे, हे सगळं दाखवण्यात आलेलं आहे. परंतु या चित्रपटामध्ये शेवटचा जो भाग आहे तोच नेमका या ठिकाणी वादग्रस्त ठरलेला आहे. म्हणजे औरंगजेबानं यातना करून छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली हे सत्य आहे, परंतु संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या ताब्यामध्ये देण्यासाठी गणोजी शिर्के आणि त्यांचे बंधू कान्होजी शिर्के यांनी मदत केली आणि संभाजी महाराजांना अटक करताना ते दोघंही त्या ठिकाणी उपस्थित होते. हा वादाचा मुद्दा या चित्रपटातून बाहेर पडलाय. गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के नेमके कोण, तर छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई आणि या येसू राणी साहेबांचे ते बंधू गणोजी शिर्के या दोघांनी औरंगजेबाला मदत केली आणि त्यांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं आणि त्यांना ज्यावेळेस पकडलं त्यावेळेस हे दोघेही उपस्थित होते असं या चित्रपटात दाखवण्यात आलेलं आहे. हे वादग्रस्त ठरलंय. या शिर्के घराण्याचे जे काही वंशज आहेत त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या चित्रपटाविषयी आपला आक्षेप नोंदवलेला आहे आणि चित्रपटाचे दिग्दर्शक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची भूमिका सुद्धा त्यांनी घेतलेली आहे. याच वेळी लक्ष्मण उत्तेकर यांनी मात्र शिर्के बंधूंची त्या ठिकाणी जाहीर माफी मागितलेली आहे आणि ही मी एका कादंबरीच्या आधारावर हा चित्रपट बनवला आहे. जर याच्यामध्ये तुम्हाला ती बाजू खटकली असेल, ती चुकीची प्रदर्शित झाली असेल तर मी त्या संदर्भात जाहीर माफी मागतो असंही त्यांनी सांगितलं. आता उत्तेकरांनी माफी मागितली, परंतु चित्रपट सुरूच आहे, तो देशापर्यंत जातोय आणि छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने हत्या केली याला जो कोणी दोषी असेल, यामध्ये जो कोणी खलनायक असेल, हे शिर्के बंधू आहेत. हा इतिहास आता या नव्या पिढीसमोर चुकीचा इतिहास या छावा चित्रपटातून बाहेर गेलाय. चुकीचा बोलतोय मी आपल्याला. खरं जर पाहिलं तर छत्रपती संभाजी महाराजांना अर्धी हयात ही अनाजी पंत आणि त्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी त्रास दिलेला आहे, बदनामी त्यांची करण्याचा प्रयत्न केलेला आहे, एवढंच काय त्यांचा जीव घेण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे, विषबाधा करण्याचा सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. हे सगळं झाल्यानंतर अनाजी पंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांची भूमिका मात्र या चित्रपटात अल्पावधीची दाखवण्यात आलेली आहे आणि सगळं काही संभाजी महाराज दाखवल्यानंतर शेवटला शिर्के बंधू हे गुन्हेगार आणि दोषी त्या ठिकाणी दाखवण्यात आले. याविषयी इतिहास तज्ज्ञ जे आहेत इंद्रजीत सावंत हे माध्यमांशी बोलताना त्यांनी छावा चित्रपटाचं कौतुक केलं, संभाजी महाराजांच्या भूमिकेचं कौतुक केलं, परंतु त्यांनी सांगत असताना एक सांगितलं की यामध्ये शेवटच्या भागात इतिहासात चुकीचा दाखवला गेला आहे.
छत्रपती संभाजी महाराजांना ज्यांनी त्रास दिला त्यांचा मात्र यामध्ये कुठं उल्लेख जास्तीचा झालेला दिसत नाहीये, असं इंद्रजीत सावंत बोलले. आणि शेवटला त्यांनी असं सांगितलंय की गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांनी जी काही संभाजी महाराजांना अटक करून देण्याचा जो प्रसंग त्या ठिकाणी दाखवला हा अत्यंत चुकीचा आहे, अशी नोंद इतिहासात बखरीमध्ये कुठंही नाही, असा दावा इंद्रजीत सावंत यांनी केलाय. पण त्यापुढे जाऊन त्यांनी दुसरा एक दावा केलाय. त्यांनी असं सांगितलंय की इंग्रज अधिकारी फ्रान्सिस मार्टिन यांनी समकालीन एक डायरी लिहिलेली आहे. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली त्यानंतरच्या दुसऱ्या महिन्यामध्ये या फ्रान्सिस मार्टिननं एक डायरी लिहिली आणि या डायरीमध्ये त्यांना असा उल्लेख केला आहे, असं इंद्रजीत सावंत सांगतायत की या डायरीत असा उल्लेख केला आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येला कारणीभूत हा त्यांच्या स्वराज्याचे ब्राह्मण राहिलेला आहे. या ब्राह्मणानं त्या ठिकाणी औरंगजेबांना माहिती दिली आणि त्यामध्ये संभाजी महाराजांना पकडलं गेलं आणि त्यांची हत्या झाली, हे त्याला जबाबदार आहे असं मार्टिननं लिहिलं. म्हणजे फ्रान्सिस मार्टिननं त्याच्या डायरीत लिहिले आणि हे माध्यमांना इंद्रजीत सावंत यांनी सांगितलं होतं. हाच मुद्दा खरा मूळ वादाचा ठरतोय आणि यानंतर इंद्रजीत सावंत यांना राज्यातल्या अनेक भागातून एका विशिष्ट वृत्तीचे लोक त्या ठिकाणी धमक्या देत आहेत. असा 2 दिवसापूर्वी रात्री 12-12:30च्या आसपास इंद्रजीत सावंत यांना एक फोन आला आणि या फोनवर त्यांनी इंद्रजीत सावंत यांना अर्वाच्य भाषामध्ये शिवीगाळ केलेली आहे. केवळ शिवीगाळ केली नाही तर तू ब्राह्मणांच्या विरोधात का बोलतोस, ब्राह्मणांचं नाव का घेतोस, तू आता गप्प राहा, ब्राह्मणांचं नाव घेऊ नको, ब्राह्मणांमुळेच छत्रपती शिवाजी महाराज हे जिवंत राहिले, जर बाजीप्रभू नसते तर शिवाजी महाराज जिवंतच राहिले नसते, तुमचा महाराजा पळून गेला, तुमचा राजा पळून गेला, अशी ही व्यक्ती त्या फोनवर बोलते. एवढंच नाही तर शिवाजी महाराजांचा इतिहास पहिल्यांदा पेंढारकर या ब्राह्मणानंच समोर आणला म्हणून तर तो जगासमोर आला, नाहीतर छत्रपती शिवाजी महाराज कुठं गेले असते आणि संभाजी महाराज कुठे गेले असते हे समजलंही नसतं, अशी ती व्यक्ती फोनवर बोलतेय. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी स्पष्टपणे अवमान करते, अपमान करते ही व्यक्ती. आणि ज्यावेळेस इंद्रजीत सावंत त्यांना विचारतायत, अरे कुठं वाचलं, कुठं पाहिलं, मी कुठं काय असं बोललोय, याबद्दल मात्र त्या व्यक्तीला स्पष्ट सांगता आलं नाही. पण ज्यावेळेस इंद्रजीत सावंतांनी त्यांना त्याचं नाव विचारलं त्यावेळेस त्यांना फोनवर नाव सांगितलं, प्रशांत कोरटकर, आणि मी नागपूरचा आहे आणि माझं गुगलवर नाव सर्च कर, असं सुद्धा तो बोलतोय. आणि एवढं बोलून थांबला नाही तर आज राज्यात ब्राह्मणांची सत्ता आहे, ब्राह्मणांचा मुख्यमंत्री आहे आणि त्याच्या आधिपत्याखाली तू काम करतो हे लक्षात ठेव. तू कोल्हापुरात कुठेही असू दे, तू तिथं येऊन तुला मारेल अशा पद्धतीची धमकी सुद्धा दिलेली आहे. तुला किती मराठी एकत्र आणायचे असतील तर आण, तरी सुद्धा मी तुझ्याकडे बघून घेतो, असंही प्रशांत कोरटकर नाव सांगितलेली व्यक्ती या फोनवर बोलते आणि हा कॉल रेकॉर्डिंग झालेला आहे आणि हा इंद्रजीत सावंत यांनी सोशल मीडियावर व्हायरल केला आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांचं नाव घेऊन ही व्यक्ती मला अशा पद्धतीनं धमकी देते आणि शिवाजी महाराजांचा अवमान करते. आता या व्यक्तीविषयी किंवा या फोनवर नंबर, ज्या नंबरवरून हा कॉल आला त्या विरोधात कोल्हापूर पोलीस स्टेशनमध्ये इंद्रजीत सावंत यांनी रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे, तक्रार दाखल केलेली आहे. आता हा झाला एक प्रकार. दुसरी घटना याच्यातून एक घडली आहे. हा प्रशांत कोरटकर कोण आहे याचा तपास पोलीस घेणार आहेत, परंतु त्याच्याही अगोदर नागपूरमधला एक स्वतः पत्रकार असलेली व्यक्ती, मी 25 वर्षापासून पत्रकार आहे असं सांगत माध्यमांसमोर आली आहे आणि मीच डॉक्टर प्रशांत कोरटकर आहे, मी इंद्रजीत सावंत यांना धमक्या दिल्या नाही, मी त्यांना फोन लावला नाही, मी त्यांना ओळखत नाही आणि त्यांनी माझी ऑडिओ रेकॉर्डिंग ही व्हायरल करून मला बदनाम केलंय. माझा नंबर सगळ्यांना देऊन मला राज्यातून अनेकांचे फोन येत आहेत, मला धमक्या दिल्या जात आहेत आणि त्यामुळं इंद्रजीत सावंत यांच्या विरोधात मी गुन्हा दाखल करणार आहे, मी पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहे आणि एवढंच नाही तर आबरू नुकसानीचा दावा सुद्धा दाखल करणार आहे असं स्पष्टपणे माध्यमांसमोर येऊन सांगितलंय. आता प्रश्न असा आहे, इंद्रजीत सावंत यांना ज्या नंबरवरून फोन आला होता त्या नंबरच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. त्या फोन कॉलमध्ये जे नाव सांगण्यात आलं होतं प्रशांत कोरटकर, तशाला तसं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलंय, पण ही व्यक्ती फोटोनिशी त्यांनी व्हायरल केलेली नाही किंवा जो पत्रकार म्हणून माध्यमांच्या समोर येतोय तो व्यक्ती आहे असं इंद्रजीत सावंत सुद्धा बोलले नव्हते. मग हे प्रशांत कोरटकर हे माध्यमांच्या समोर का आले हा प्रश्न आहे. त्यांनी येऊनची येऊन मी तो व्यक्तीच नाही, मी धमकी दिली नाही असं त्यांनी सांगितलंय. याचा अर्थ नंबर एक खात्री पडते की याच व्यक्तीनं कदाचित इंद्रजीत सावंत यांना फोन लावला असावा आणि धमकी सुद्धा दिलेली असावी, कारण ते माध्यमांच्या समोर असं सांगतायत की AIचा वापर करून माझ्या आवाजासारखा आवाज वापरून मला कोणीतरी बदनाम करण्याचं षडयंत्र आखतंय. माझं फेसबुक अकाउंट यापूर्वी अनेकदा हॅक झालं होतं आणि त्यामुळे माझा त्या ठिकाणी मला बदनाम करण्यासाठी माझ्या फोन कॉलचा वापर कोणीतरी केलाय आणि AIचा वापर करून हे सगळं घडलं असावं असं हे प्रशांत कोरटकर पत्रकार महोदय त्या ठिकाणी बोलत आहेत. ज्यावेळेस आपण माध्यमांसमोर आलेल्या प्रशांत कोरटकरचं सोशल मीडिया आणि फेसबुक अकाउंट ज्यावेळेस चेक केलं त्यावेळेस असं लक्षात आलं की हे पत्रकार महोदय यांचं एक यूट्यूब चॅनल आहे आणि हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांशी जवळजवळ निगडीत आहेत. मुख्यमंत्री असलेले Devendra Fadanvis यांच्यासोबत त्यांचे फोटो आहेत, नितीनजी गडकरी यांच्यासोबत त्यांचे फोटो आहेत, भारतीय जनता पार्टीचे जे नड्डाजी आहेत त्यांच्यासोबत त्यांचा फोटो आहे. एवढंच नाही तर भारतीय जनता पार्टीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांसोबत त्यांचे फोटो तर आहेच, पण ते माध्यमांसमोर बोलतायत की बाबासाहेब पुरंदरे यांच्याशी सुद्धा माझे पत्रकार म्हणून चांगले संबंध आहेत, परंतु मी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या विरोधात अपमानास्पद काहीही बोललो नाही आणि मी तशा पोस्ट सुद्धा कधी केलेल्या नाही असं त्यांनी माध्यमांसमोर सांगितलं. मित्रांनो, प्रश्न असा आहे की या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण व्हावं, या देशामध्ये स्वराज्य निर्माण व्हावं यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी पूर्ण हयात आपली दिलेली आहे, पूर्ण आयुष्य या ठिकाणी वेचलेलं आहे, अनेक लढाया अनेक युद्ध त्यांनी केलेली आहेत आणि हेच स्वराज्य रक्षण करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं. औरंगजेबाने त्यांची हत्या केली, अत्यंत निर्घृणपणे हत्या केली. त्यांचे डोळे फोडण्यात आले, जीभ छाटण्यात आली, हाताची नखं त्यांची काढण्यात आली. एवढंच नाही तर अंगावरची जी काही त्वचा आहे ती सुद्धा वरबडून घेण्यात आली आणि झालेल्या जखमांवरती त्या ठिकाणी मीठ चोळण्यात आलं. अत्यंत वैदिक पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली असं इंद्रजीत सावंत आणि इतिहास तज्ज्ञांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. प्रश्न असा आहे की एवढं जर बलिदान स्वराज्य निर्मिती आणि स्वराज्य रक्षणासाठी या दोन्ही छत्रपतींनी दिलं असेल तर यांची बदनामी करण्याचं आणि यांच्याविषयी अवमानकारक बोलण्याची हिंमत या महाराष्ट्रामध्ये या पिलावळींमध्ये येते कुठून, हा प्रश्न आहे. अनेक वेळ आपण पाहतोय की चित्रपट अभिनेता जे एका मराठी चित्रपटामध्ये टकलू हैवानची भूमिका केलेला राहुल सोलापूरकर काही दिवसापूर्वी असाच वायफळ बडबड त्यानं केले आणि त्यानं सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज या आग्र्याहून पेटाऱ्यातून सुटून आले नाही तर त्यांनी औरंगजेबाचा वजीर जो आहे त्याला आणि त्याच्या पत्नीला लाच दिली आणि रीतसर कागदपत्र बनवून हे आग्र्याहून पळून आले, सुटून आले असं त्यांनी सांगितलं. आणि राहुल सोलापूरकर एवढ्यात गप्प बसलेला नाही, त्याही पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज किती बहादूर होते, किती नियोजन करते होते हे दाखवण्यासाठी सांगण्यासाठी ते पेटाऱ्यातून पळून आले किंवा पेटाऱ्यातून सुटले असा एक खोटा इतिहास बनवला गेला. असा हा राहुल सोलापूरकर म्हणजेच मराठी चित्रपटातला टकलू हैवान असा जाहीरपणे या ठिकाणी बोलला. ज्यावेळेस याच्या विरोधात शिवभक्त आक्रमक झाले, मराठा समाज आक्रमक झाला, त्यानंतर मात्र यानं फक्त दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि याच्या विरोधात कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही, त्याला अटकही करण्यात आली नाही. त्यामुळे यांची हिंमत वाढते. हाच राहुल सोलापूरकर भांडारकरशी निगडीत आहे, जे पुण्यामध्ये भांडारकर आहे. याच भांडारकर इन्स्टिट्यूटनं जेम्स लेनला राजमाता जिजाऊ यांच्याविषयी अपमानास्पद बदनामीकारक माहिती पुरवली होती असा त्यांच्यावर आरोप आहे. दादोजी कोंडदेव आणि राजमाता जिजाऊ यांच्याविषयी अपमानास्पद आणि बदनामीकारक मजकूर जो जेम्स लेनला दिला त्यानंही तसंच पुस्तक छापलं आणि त्यानंतर शिवप्रेमींनी भांडारकर फोडलं, त्याचे गुन्हे दाखल झाले, जेलही त्यांनी भोगली, आता ते निर्दोषही सुटले. परंतु भांडारकरनं जी माहिती पुरवली जेम्स लेनला ते पुस्तक तसंच आहे. सोलापूरकरनं दिलगिरी आणि माफी मागितली, परंतु त्याचं वक्तव्य त्या चॅनलवरती बातम्यांमध्ये ते अजूनही तसंच अस्तित्वात आहे. आणि आता सुद्धा अशा पद्धतीची जी वक्तव्य केली जातात, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा अवमान केला जातो, ही वक्तव्य सुद्धा कायम राहत आहेत. परंतु या पिलावळींची छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्याची आणि इतिहास तज्ज्ञ इंद्रजीत सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्याची हिंमत येते कुठून, हा प्रश्न आहे.
प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल झालाय. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणे म्हणून गुन्हा दाखल झालाय. धर्माधर्मात वाद लावण्याचा प्रयत्न करणे म्हणून एक गुन्हा दाखल झालाय. शांतता भंग करण्याचाही गुन्हा झालाय. असे 2, 4, 5 कलम लावण्यात आलेत. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान आणि बदनामी केली म्हणून गुन्हा त्या ठिकाणी झालेला नाहीये, दाखल झालेला नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा तमाम महाराष्ट्रातला शिवभक्त, शिवप्रेमी हा आक्रमक झालेला आहे, संतप्त झालेला आहे. आणि त्यांनी जो माध्यमांसमोर आलेला हा प्रशांत कोरटकर आहे याच्या घरावरती त्या ठिकाणी ताकद दाखवलेली आहे, तिथं जाऊन घोषणा दिलेल्या आहेत आणि तुझ्या दम असेल, हिंमत असेल तर खाली ये. एवढंच नाही तर महाराष्ट्रातल्या शिवभक्तांनी थेट आव्हान दिले प्रशांत कोरटकरला, कारण प्रशांत कोरटकरनं इंद्रजीत सावंत यांना धमकी दिली होती, तू कोल्हापूरमध्ये कुठेही राहा, तुला तिथं येऊन दाखवतो, तू कितीही मराठी एकत्र राहा, तुला ब्राह्मणांची ताकद दाखवतो, ब्राह्मणाला कमी समजू नको, असा इशारा दिला होता. आणि म्हणून या शिवभक्तांनी सुद्धा धमकी दिली, इशारा दिलाय, प्रशांत कोरटकर तू कुठे सांग, तिथं येऊन तुला आम्ही आमची ताकद दाखवू. इथपर्यंत हे प्रकरण गेलंय आणि प्रशांत कोरटकर हा आता पळून गेलेला आहे, जो माध्यमांच्या समोर आलेला आहे. परंतु ज्याची कॉल रेकॉर्डिंग झालेली आहे, ज्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, त्याचा तपास कोल्हापूर पोलीस घेण्यासाठी नागपूरमध्ये दाखल झालेले आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांचंही नाव या प्रकरणात आल्यामुळं कॉलवर त्यांनी थेट कोल्हापूरच्या पोलीस अधीक्षकांशी फोनवरती त्या ठिकाणी संपर्क साधलेला आहे आणि यामध्ये जो दोषी असेल त्यावर कडक कारवाई करा असं सुद्धा सांगितल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली. मित्रांनो, ही घटना अत्यंत घृणास्पद आहे, चीड निर्माण करणारी आहे, संताप व्यक्त करणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे, आराध्य दैवत आहे. यांच्या विचारानं, यांच्या कार्यानं प्रेरित झालेला महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती आहे, देशातला व्यक्ती आहे आणि त्यांची बदनामी, त्यांचा अपमान जर कोणी करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. कदाचित अशा पद्धतीची जर वक्तव्य झाली तर ब्राह्मण विरुद्ध मराठा हा वाद निर्माण होईल आणि महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था सुद्धा बिघडू शकते. ती बिघडू नये, ती अबाधित राहावी, कायम राहावी, यासाठी पोलीस प्रशासनानं अशा व्यक्तींवर ठोस कारवाई करणं, अटक करणं आणि त्यांना दंड करणं हे सुद्धा नितांत गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओविषयी, माहितीविषयी काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या. आणि शिवप्रेमी म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांची बदनामी ही मंडळी करतायत, यांच्याबद्दल तुमची काय भावना आहे, काय प्रतिक्रिया आहे, यांच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं, ही प्रतिक्रिया तुम्ही तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल की DS news हे सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत या ठिकाणी घेऊन येते, समाज प्रबोधन करतोय. हे जर चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ DS न्यूजला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सहकार्य करा. नवीन विषय, नवीन माहिती घेऊन पुन्हा आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.